बोला प्रभू विश्वकर्मा भगवान की घराणेशाही
जय. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
घराणेशाही नवीन कार्यकारी मंडळ नवीन अध्यक्षाची निवड सर्वसामान्य समाज बांधवांना न्याय सर्वसामान्य समाज बांधवांना न्याय नहीं चलेगी, नहीं चलेगी.
स्थापन झालेच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घराणेशाही नहीं चलेगी.
घराणेशाही घराणेशाही बंद झालीच पाहिजे.
नहीं चलेगी. झालीच पाहिजे.
काय सांगाल, आपण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसला आहात?
श्री विश्वकर्मामय पांचाळ सहाय्यक मंडळ याची स्थापना एकोणीसशे चौसष्ट साली झाली होती. तरी दोन हजार आता चोवीसपर्यंत अद्यापही जे वरिष्ठ पत्रकावरचे जे सभासद मेंबर असतात, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि त्यांचे कार्यकारिणी, तरी हे सतरा मे लोकांचं जे मंडळ आहे, हे सतरा लोकांचे मंडळ हे जुनं एकोणीसशे चौसष्ट सालापासूनच रजिस्ट्रेशन आहे. आणि हे सत सतरा लोकांचे जे आहे हे सतरा लोक मृत्यू झाले आहे. अद्यापहीपर्यंत आता जी दोन हजार चोवीसची जी बॉडी स्थापन, आता जी नवीन बॉडीच काम करते, त्या बॉडीचा अद्यापही चेंजेस रिपोर्ट आजपर्यंत तयार केला नाही. आणि जुन्या बॉडीचे हे जे फोटो आहे या बॉडीवरच हे मंडळ आजपर्यंत अद्यापही त्यांच्या नावावर कामकाज करत आहे. आणि हे स्वतः स्वयंघोषित अध्यक्ष म्हणून घेणारे अरुण वामन जाधव आणि त्यांचं कार्यकारिणी मंडळ हे अद्यापही धर्मदायकतेमध्ये इथली यांची कुठल्याही प्रकारची नोंद नाही किंवा यांच्या चेंजेस रिपोर्ट अद्यापही दोन हजार चोवीसपर्यंत रिपोर्ट तयार केला गेलेला नाही आहे. तसेच ही जी वास्तू आहे की दोन मजली जी वास्तू बनवली आहे ही आजपर्यंत याची नगरपालिका परमिशन कुठल्याही प्रकारची काढण्यात आली नाही, कुठल्याही प्रकारचे नकाशे काढण्यात आले नाही आणि या प्रकारचे कुठल्याही स सर्वे न करताना ही डायरेक्ट बिल्डिंग बांधवण्यात आली आहे. या तसंच हिसाबाचा जो आहे आमचा लेखाजोखा, तो हिसाबाचा सुद्धा याच्यामध्ये आपण बघू शकतात की अठ्ठावीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये हा सर्वसाधारण सभामध्ये आम्हाला सात जुलैला दाखवण्यात आला होता. पण या जो एकोणीस पानांचा जो बंच आहे हा समाज बांधवांपर्यंत कुठल्याही व्यक्तीला समाज बांधवाला दिला गेला नाही आणि एकाच पानावर हा हिसाब दाखवला गेला. पण याच्यावर या अध्यक्षाच्या, सचिवच्या किंवा खजिनदाराच्या कुठल्याही प्रकारच्या सही शिक्के वगैरे नाही, तसेच ऑडिटरचे सही शिक्के नाही किंवा धर्मदायकताचे कुठल्याच प्रकारचे सही शिक्के नाही. मग हा जो हिसाब आहे अठ्ठावीस लाखाचा, ज्या माझ्या समाज बांधवांनी एक एक रुपया करून गोळा करून आपल्या समाज बांधवांना बोर्डिंगसाठी दिला.